नमस्कार मंडळी, आज आपण वेगळ्या प्रकारचं थालीपीठ बघणार आहोत. नेहमी जर तेच तेच थालीपीठ खाऊन तुम्हाला जर का कंटाळा आला असेल तर उन्हाळा स्पेशल कच्च्या कैरीचे चविष्ट असे थालीपीठ कसे करायचे ते आज आपण बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका बाउलमध्ये सुरुवातीला एक वाटी ज्वारीचं पीठ घेत आहे. त्यानंतर पाव वाटी इथे आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पाव वाटी तांदळाचं पीठ घ्यायचे. त्यानंतर पाव वाटी बेसन पीठ घ्यायचे. सर्व पीठं घातल्यानंतर इथे मी अर्धी वाटी किसून घेतलेली कच्ची कैरी घेतलेली आहे. आता इथे कच्ची कैरी माझी जास्त आंबट नसल्यामुळे मी इथे अर्धी वाटीचा वापर केलेला आहे. तुमची कैरी जर का आंबट असेल तर कैरीचं प्रमाण कमी करा. आता इथे पाव चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे, पाव चमचा ओवा घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा धनापूड घालायची आहे. त्यानंतर इथे मी आलं लसणाची पेस्ट घालत आहे. इथे मी 4 हिरव्या मिरच्या, 3-4 लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा लहानसा तुकडा ठेचून घेतलेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला पाव चमचा लाल तिखट घालायचं आहे, कारण हिरव्या मिरचीचा वापर केल्यामुळे इथे मी पाव चमचा लाल तिखट घालत आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार थोडीशी साखर घालायची आहे, कारण इथे आपण कच्च्या कैरीचा वापर केल्यामुळे थोडंसं गोड, आंबट, तिखट अशा चवीचं आपलं हे थालीपीठ बनणार आहे. त्यानंतर इथे मी मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे आणि आता आपल्याला फ्रेश अशी कोथिंबीर घालायची आहे. आता इथे सर्व जिन्नस घातल्यानंतर हे सर्व आपल्याला हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व जिन्नस मी हाताने मिक्स करून घेते आणि लागेल तसं यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि याचा आपल्याला छान असा डो तयार करून घ्यायचा आहे. इथे जो मी डो तयार करणार आहे तो थोडासा सैलसरच करणार आहे, कारण आपण जे थालीपीठ करणार आहोत ते डायरेक्ट आपण पॅनवरतीच पसरवून घेणार आहे. जर का तुम्ही एखाद्या कापडाचा वापर करणार असाल तर पीठ थोडंसं जरा घट्ट करा. आता इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेलं आहे, त्यावरती सुरुवातीला थोडंसं तेल लावून घेत आहे. त्यानंतर आपल्याला हवा तितका हातामध्ये गोळा घ्यायचा आहे आणि तो गोळा आपल्याला डायरेक्ट पॅनवरती ठेवायचा आहे आणि हाताला थोडं थोडं पाणी लावून हा डो छान असा पसरवून घ्यायचा आहे. पाणी लावल्यामुळे डो छान असा पसरला जातो आणि आपल्या हाताला जास्त चटकासुद्धा लागत नाही. इथे गॅसची फ्लेम मी मध्यम ठेवलेली आहे. मध्ये होल पाडायचे आहे आणि साईडने आपल्याला तेल सोडायचं आहे.
तेलामुळे आपले जे थालीपीठ आहे ते छान खरपूस होतात. तर इथे तेल लावून झाल्यानंतर आता आपण ह्याला झाकून ठेवणार आहोत. साधारण 3 ते 4 मिनिट ह्याला छान वाफ द्यायची. आता इथे 3 ते 4 मिनिट झालेले आहे आणि थालीपीठ आपलं छान असं खालून छान भाजलं गेलेलं आहे. आता आपण पलटून घेऊया. आता थालीपीठ परतून घेतल्यानंतर पुन्हा खालच्या बाजूने आपल्याला 2 ते 3 मिनिटभर छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त गरमागरम असं आपलं चविष्ट असं कच्च्या कैरीचं थालीपीठ तयार आहे. खूप सुंदर रंग आलेला आहे. आता अशाच पद्धतीने दुसरं थालीपीठ पण आपण थापून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता चविष्ट असे आपले हे थालीपीठ तयार आहे. गोड, आंबट, तिखट अशा चवीचे हे थालीपीठ तयार आहेत. उन्हाळ्यामध्ये सध्या भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये कच्च्या कैऱ्या मिळत आहेत, तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की अशा पद्धतीने थालीपीठ करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.